मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या अनुषंगाने जे आहे ते सी आय डीने नुकतीच चार्जशीट जे आहे ते दाखल केलेली आहे आणि या चार्जशीटमध्ये जे आहे ते मुख्य आरोपी म्हणून वाल्मिक कराड यांचं देखील नाव समोर आलेलं आहे. आज आपल्यासोबत संतोष देशमुखचे भाऊ धनंजय देशमुख आहेत. जो लढा होता की मुख्य आरोपी म्हणून ज्याचं नाव यायला पाहिजे ते चार्जशीटमध्ये आलेलं आहे, आता काय भावना आहेत?
भावना हे आहेत की हे जे आरोपी आहेत सगळे, यांना जेवढ्या लवकर होईल ही सगळी न्यायाची प्रक्रिया लवकरात लवकर होऊन यांना जोपर्यंत फाशी होत नाही तोपर्यंत हा लढा चालू झाला, न्यायालयीन लढा चालू झालेला आहे.
हं. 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 हं.
जो म्हणजे पन्नास टक्क्याचा जो टप्पा आहे पहिला, जी काही लढाई लढत होतो आपण, जे काही सगळे तपासादरम्यान आपण पुरावे देत होतो, C I D S I T ज्याप्रमाणे काम करत होतं, मुख्यमंत्री साहेब यांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे जे हे सगळं चालू होतं, त्याच प्रकरणाला पुढे यांना जोपर्यंत फाशी होत नाही तोपर्यंत हा लढा चालू राहणार आहे.
बरं. हं. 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 हं.
आणि त्या लढ्यासाठी अजून आम्हाला काय करावं लागेल, आम्हाला कुठल्या मार्गाने जावं लागेल, संवेदनशील मार्ग असेल आमचा तो, त्या मार्गाने आम्ही जायला कधीही तयार आहोत.
हं. बरं. याच्यामध्ये आपण एक आरोप पण केलेला आहे की जो सध्याला न्याय याच्यामध्ये मुख्य आरोपी जे आहेत वाल्मिक कराड सध्याला ते न्यायालयीन याच्यामध्ये आहेत आणि त्या ठिकाणी जे जेल प्रशासन आहे त्यांच्या वतीने देखील त्यांना व्ही आय पी ट्रीटमेंट जाते असा आपला आरोप आलेला आहे. तर जेल प्रशासनाच्या वतीने आपल्याला काय नेमकं मागण्यानुसार मागण्या पुरवल्या गेलेल्या आहेत?
आम्ही त्यांना परवा दिवशी तिथं आम्ही आवक जावकला दिलेला आहे, जे मध्ये प्रकार घडले आहेत मागच्या दीड दोन महिन्यात ते सगळे त्याचं डिटेल्स आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षित उत्तर आहे आणि त्याची कारवाई देखील होईल एक दोन दिवसामध्ये.
हं. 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 हं.
आणि सगळ्या तपासाचे आदेश येणार आहेत आणि आम्ही तिथं तसं सविस्तर आमच्या नातेवाईकांना तिथं अर्ज दिलेला आहे.
बरं. मग आता ह्या प्रकरणाच्या अनुषंगाने जे आहे ते आपण समाधानी आहेत का आपण, आणि न त्याच्यानंतर समाधानी जर नसाल तर पुढची कारवाई काय असणार आहे, आपली रणनीती कशी आहे?
आता इथं काय झालेलं आहे आपल्याला पाहणं गरजेचं आहे.
हं.
जेल प्रशासनानं कशा पद्धतीनं इथं इथं कसं आहे सध्या, आता नवनीत कावत साहेब जे आहेत एस पी, ते चेंज केले मुख्यमंत्री साहेबांना, पण जुने काही असे लोक आहेत चुका केलेले, त्या लोकांना इथं अजून परत परत ते चुका करण्याचे संकेत काही जागेवर दिलेले दिसत आहेत.
बरं. हं. हं. बरं.
आपण सगळ्या प्रशासनाची खूप रिस्पेक्ट करतो, जे कर्तव्य करतं त्यांना आम्ही हमेशा, आम्हाला सगळ्या तुमच्या पत्रकार बांधवांनी एक प्रश्न हमेशा विचारलेला आहे, हमखास विचारलेला आहे की तुम्ही यावर समाधानी आहात का?
हं.
तर आम्ही तुम्हाला वेळोवेळी हे सांगितलेलं आहे की मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला दिलेला शब्द आहे, ते आमचा शब्द पूर्ण करतील त्यांना दिलेला.
हं. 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 हं.
एस आय टीवर आमचा विश्वास आहे, सी आय डीवर विश्वास आहे आणि पोलीस यंत्रणेवर पण विश्वास आहे. परंतु याच्यात कोणी जे कर्तव्यात कसूर केलेले लोक आहेत, याच्यात कोणी हलगर्जीपणा केलेले लोक आहेत, त्यांना आम्ही दोषी समजतो आणि त्यांनी ते दोष केलेला आहे, त्यांनी चुका केलेल्या आहेत, त्या दुरुस्त झाल्या पाहिजेत, त्या परत घडल्या नाही पाहिजेत, हे देखील आम्ही तुम्हाला वेळोवेळी सांगत आहोत.
हं, हं. हं. मात्र या या दो हा जो दोष आरोपपत्र दाखल केलेला आहे तर याच्यामध्ये जे आरोपी जे दाखल केलेले आहेत, मांडलेले आहे, तर त्याच्यामध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता आहे असं आपल्या देखील बोलण्यात येत आहे.
आता जे हे मुख्य आरोपी आहेत आठ आठ आरोपींना फाशी होणार आहे, परंतु यांनी केलेल्या चुकीच्या कामाला ज्या लोकांनी समर्थन दिलेलं आहे, यांना पळवण्यात, फरार करण्यात, यांना रसद पुरवण्यात किंवा यांना हे जे काम केलं आहे ते म्हणजे त्यांना अजूनही ते म्हणायला तयार नाहीत की हे चुकीचं काम आहे, त्यांचं समर्थन करतात काही लोक.
हं. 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 अच्छा. हं.
त्या लोकांची जी फळी आहे, जे मी बी टीम म्हणत होतो, त्या लोकांचा वेगळा ड्राफ्ट करून आम्ही एस पी साहेबांकडं तो देत आहोत आणि त्याच्यावर पण पुढील कारवाई होणार आहे.
हं. बरं. हं.
आणि त्यात मग हे सगळे जे काही यांना दुजोरा देणारे लोक होते ते समोर येणार आहेत आणि त्यांना कुठली ना कुठली शिक्षा होणार आहे, त्यांच्यावर कारवाई होणार आहे.
हं. असे किती असू शकतात अंदाजे, आपण काय सांगताय?
एक अंदाज माझा पंचवीस ते चाळीसपर्यंत ही संख्या असेल, ह्या लोकांनी ह्यांना मदत केली.
तर आपण पाहू शकतो की या ठिकाणी ज्या दोषारोपपत्र जे आहे ते दाखल झालेलं आहे आणि त्या अनुषंगाने आता न्यायालयीन लढाई लढण्यासाठी आम्ही खंबीर असल्याचं या ठिकाणी जे आहे संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय Dhananjay Deshmukh यांनी सांगितलेलं आहे. आता आम्ही पन्नास टक्के जो आहे तो लढा जिंकला असल्याचं देखील या ठिकाणी त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. उर्वरित लढाई बाकी आहे. उर्वरित लढाईमध्ये आम्ही वेळोवेळी मा मीडियाच्या माध्यमांना जे आहे ते माहिती देत राहू असं देखील या ठिकाणी वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. कॅमेरा पर्सन संजीव रायसह सुकेश नायकवडे, Shreshth Maharashtra, बीड.